सोय झाली, सोय झाली.
चिकन 25 किलो आहे, 250 किलो मटन आहे. अजून काय पाहिजे तुला?
तर मंडळींनो, तर आज खूप दिवसांचा ब्लॉग आपला चालू झाला आहे. तर आज आम्ही चाललो आहे गाववाल्यांच्या हल्दीला धमाल करायला. तर कोण कोण आहे दाखवतो. तर पहिलं गोष्ट, तुमचं आपल्या निसर्गाच्या कुशीमध्ये खूप खूप स्वागत आहे. दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. हे बघा, सर्व तयारी झाली आहे, रेडी एकदम. मागे पप्पा पण बसलेत माझे. आता आम्ही चाललोय, तुम्हाला लगेच सांगू फटाफट. चला कंटिन्यू बघा तुम्ही. चलो चलो, आता आम्ही निघालोय भिवंडीमध्ये Asnoli गावामध्ये. चला आता तिथे काय असेल काय माहीत नाही, बघू. गाववाल्यांची हलत आहे, मजा तर करायची आपल्याला. चलो बोला गणपती बाप्पा
मोरया.
तर आता आम्ही भिवंडी बायपासला पोहोचलोय. हे बघा इथे आता बाकीचे आमचे काय काय जण येत आहेत. हे बघा गाडी पण इकडे. आणि तोपर्यंत आपला पेटपूजा चालू शोरमा खायला.
वाट बघते जरा, भूक लागली मला, खाल्ला जरा मस्त.
तर आता आम्ही खाऊ. आता खाणार काय?
हा खाणार बाबा.
शोरमा खायचा काय?
शोरमा खाणार. शोरमा खाणार.
चलो बाय, शोरमा आला आमचा. खाल्ला तर नाही मी. यश कसा आहे, चांगला वाटला काय? दुबई शोरमा म्हणून एकदम जवळच आहे, भिवंडी बायपासच्या समोर. तुम्ही पण या खायला. आता मी खाऊन घेतो तोपर्यंत लगेच. हे बघा, ए आलेत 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 भाई लोक आलेत. चलो आता यश कुठे?
चलो वडापाव खाने को आ जाओ.
आता आम्ही वडापाव खायला थांबलोय आणि आपले बाकीचे पण आले. भिवंडीला थांबलेलो आम्ही. आता चलो खाऊ आता आपण. गावाला आले, गावाले.
वडापाव खायला गेली काय?
काय जी कसे आहेत?
चला वडापाव खाणे.
चला आता आपण वडापाव खायला जाऊया. वडापाव आलाय इकडचा स्पेशालिटी. चलो चलो, खाओ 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 वडापाव.
आता आम्ही वडापाव खात आहे, जरा पोटपूजा करतो.
चलो आता आम्ही लवकरच पोचू. काळोख झाला सध्या तरी.
आपण चालत चालत पण येतो ना इकडे, किती चालत येतो.
हे बघा गावात पोचलो आम्ही, Asnoli गावात. आणि हलत तिकडे तिकडे पुढे. चलो आता गाडीचा पार करतो आम्ही.
खाऊ गेलो.
चलो चलो, पोचलो तर आहे आम्ही.
बघा हे नवरीचं घर आणि हे बघा हे सोय पाणी.
इथं मुंडा कापतायत, फुल मुंड्या शिजतायत,
चार पाय.
आणि हे बघा आवाज तर येत असेल तुम्हाला.
काय टेन्शन नाही. फुल शेतात सोय केली आहे.
नाचायला चालू केले तुम्ही.
वसंत दिसतोय का इथं? हे आता फक्त थंड्यावर सुरुवात चालू आहे आमची, फक्त आता थंड्यावरती सुरुवात होईल.
चला स्टार्टिंग काय थंड व्हायला पाहिजे.
हा
प्रवास करून दमलो आम्ही आता जरा.
हा, स्टार्टिंग आता ही थंड्यावरती आहे.
हॅलो राज पाटील आला. राज पाटील याला ओळखत असतील तुम्ही, पिकनिकला होते मागच्या टायमाला.
राज भाई लंबा है रे
रियुनायटेड रियुनायटेड.
हे बघा आहे.
लंबा ए गाणे
एक ग्लास घे ना, ग्लास घे, ग्लास लवकर घे.
हळद ए गॅप
हा भेटला गावला मावरा गावला.
किती पाहिजे? पाव किलो, अर्धा अर्धा किलो. ए भाई अर्धा किलो घे.
ए चला अर्धा किलो अर्धा किलो अर्धा किलो.
अर्धा किलो देतो.
हे चला, हे आज सोय झाली, आज सोय झाली, आज सोय झाली,
ए गरम गरम पाण्यात सूप प्यायला.
आजची सोय झाली, आजची सोय झाली. काका सोय झाली, सोय झाली.
यायची आपल्याला.
काय ग?
यश बोलो, यश बोलो.
राजभाई आज सोय काय पण
हा भाई. अरे चिकन 25 किलो आहे, 250 किलो मटन आहे, अजून काय पाहिजे तुला? वजडी पण आहे, डाळ भात सगळा.
अजून काय सोय बी नाही काय?
सोय वगैरे सोय आपण कॉन्टॅक्ट कर ना मला तू, मी आहे ना, कॉन्टॅक्ट कर फक्त, सोय करू आपण भारी.
काय ना सगळे भाजी कोणती भाजी? भाजी भाजी आहे काय?
हे हा राजसाठी भाजी सांग, राजसाठी भाजी, शेपूची भाजी.
तुझी भाजी आहे?
व्हेज वाल्यांना आम्ही एवढा मान देत नाही जेवढं नॉनव्हेज वाल्यांना देतो. पण तरी तुला आहे, तुझा मान ठेवून तुझा आहे आपला.
आम्ही चपाती खाऊ, आम्ही चपाती खाऊ, नाही तर वडापाव आणि भात रोल.
चपाती आणि
मटन किती बोला, मटन किती?
मटन 250 किलो,
250 किलो. मग किती एक बकरा पूर्ण आहे का दोन?
2-3 असतील आता, काय माहित मला नाही माहित.
दोन तीन. फुल सोय पाणी मजबूत.
फुल फुल मजबूत सोय आपल्या माणसांसाठी, मजबूत सोय पाणी.
गाववाल्यांची हलत आहे ना.
हा मग
आम्ही खुश आता, सगळे खुश खुश ना तुम्ही?
येस.
तुम्ही खुश? एक नंबर.
पब्लिकला विचार खुश आहे का नाही?
खुश सगळे खुश.
खाऊन तृप्त झालो ना मग आम्ही खुश, जाता जाता खुश.
पहिला खावा.
खाल्ल्यावर एक व्हिडिओ काढ, खाल्ल्यावर व्हिडिओ काढ, खाल्ल्यावर एक व्हिडिओ
हा खाल्ल्यावर ते रिएक्शन, रिएक्शन काय.
रिएक्शन रिएक्शन.
रिएक्शन व्हिडिओ.
पोट भरलंय आता, येतय. Bye bye.
चला चला.
चला सोय तर समजली आपल्याला. आता आपण मांडवात जाऊया मेन. भाऊ काय धमाल आहे, नाश्ता तर आहे पद्धतशीर. चलो जाऊ लगेच.
हे बघा, मांडव बघून घ्या मस्त. हे बघा, ही नवरी आणि हे बघा, हे आमच्या सोबतच चालते. एवढा मोठा मान आहे आम्हाला आज. <laughs> चला, सर्व सोय पाणी आपलेच आहे.
नवरी आम्हाला घ्यायला आली. आमच्या स्वागताला नवरी.
गणपती बाप्पा. पहिले आम्हीच आलोय, हे पहिले आपणच आलोय.
नको.
हे बघा, फुल हॉल सारखाच आहे. आणि हे बघा जेवणाची सोय. राजभाई, काय सोय आज?
हे इकडे आपला मांसाहारी आहे, त्या साईडला तिकडे दाखव कॅमेरा फिरो. इकडे शाकाहारी आहे, त्या साईडला शाकाहारी.
त्या साईडला शाकाहारी. मग काय किती काय
मांसाहारी लोकांची संख्या जास्त आहे, शाकाहारी लोकांची तर कमी आहे. दोनच टेबल ठेवले तिथे.
कमी आहे का?
इथे बघ 4 रो बसले, 4 रो. ही ही ती आणि ती तिकडची. इथे मांसाहारी लोक, शाकाहारी
राजभाई आपल्याला फुल सोय पाणी दाखवतोय पद्धतशीर.
संख्या कमी असते शाकाहारी लोकांची, म्हणून यांना बघा एवढाच मान दिलाय. आणि इकडचा मान बघा ह्यो. तर आपला आहे 25 किलो चिकन आहे.
बघा किती काय
मी स्वतः गेलेलो, चिकनचे पीस वगैरे बघितले मी कसे आहेत, आहेत का नाही बरोबर, सगळं एकदम प्रॉपर करून आणलाय. 250 किलो आपला आहे मटन. आणि हे बघा इथे इकडे आहे बसायला एकदम चांगली सोय केलेली आहे. वजडी, डाळ वगैरे सगळं आहे आपला, काही टेन्शन नाही. एकदम चांगले जेवतील सगळे, काही टेन्शन नाही. नंतर जेवल्यावर बघा यांचे काय असेल रिॲक्शन वगैरे काय.
पातळच केला जास्त भरीव.
काय काय.
काय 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 ए
ए प्रतीक्षाचा मोठा भाऊ आहे ना? मला तेव्हा पण क्लिक नव्हतं झालं, मला मगाशी माहित पडलं.
पहिला आमच्याकडे पाठव.
ए थोडा काचेतल्या बॉटल मस्त
हे नको आहे, नको भाई, खरं सांगते जायचं थंड झालं इथे.
अरे बंदूक ए मम्मी दे इकडे, दे दे.
हे घ्या घ्या घ्या.
जा आता दुसरा आण.
हे कोण नाही पिणार आहे, कोण नाही पिणार आहे.
अहो टाकी आहे घ्या टाकी थोडीशी. ए तुला पाहिजे?
कोणाला पकडलेला?
एकदम वर नका करू बरं का आधी. नाही नाही, वर नका. 2 3. किसन मामा, किसन मामा, किसन मामा, हो किसन मामा, हो
सोय पाणी काय? सोय पाणी
नाही ते थकलेत थकलेत ना, बोललो थोडा थकवा, थोडा थकवा.
कोल्ड ड्रिंक, कोल्ड ड्रिंक. गर्दी तर भरपूर आहे आता. मगाशी पूर्ण खाली होतं. पोरगे चला, नाचाची सोय पण झालेली अशा प्रकारे. काय
Warm up, warm up, warm up होतोय.
भाई, जेवायला तर आलो आम्ही. हा बघा का सिस्टम आहे भाई, फुल सिस्टम हँग. हा आम्हाला कधी भेटणार माहित नाही. हे बघा उपाशी मंडळी. हे बघा, हे असे जेवतात आणि मागेच उभे असतात डायरेक्ट. आता आम्ही पण तीच रीत लावतो, हे जेवतात त्यांच्या मागेच उभे राहायचं डायरेक्ट. आपल्याला बसायला तर जागा भेटली. आणि हे बघा,
आम्हाला नंबर नाही भेटला आज. आम्हाला नंबर नाही भेटला.
नंबर नाही भेटणार, जावा घरी.
हम जा रहे अभी घर.
बघू आता कधी भेटेल, लवकरच. हे बघा, यांना पण भेटला आता बसायला. चला, नंबर तर लागला आपला.
आता भेटला आम्हाला. काय भेटले? डाळ वजरी. काय डाळ वजरी भेटले आम्हाला.
डाल
डाळ वजरी.
अजून येईल आपलं थोडं थोडं. काका काय, चला झालं, चालू करू आपण.
मध्ये बघा आता हे सगळे इकडे घे ना, तू घे ना. म्हणून आता मी यांना खालून असं दाखवत आहे. वरती बघा तुम्ही, वरती बघून झाला का? आता इकडे बघा, हे बघा, हे सगळे असे असे आले. हा आलता. हे बघ, हे कसे ओरडतात, किती मजा करतात बघा, किती मजा करतात. ब्लॉग बनवायला दिलेले ना. बघा नाचतात कसे, हे बघा कसे कसे मजा करतात. हायलाइट दाखवू का? हे बघा हायलाइट मध्ये. आणि हे असं.
पाटलांचा बैल गाडा, पाटलांचा बैल गाडा, गाडा त्या घाटात गेला या राडा. पाटलांचा बैल गाडा, गाडा त्या घाटात गेला या राडा. पाटलांचा बैल गाडा, गाडा त्या घाटात गेला या राडा.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगानी
खेळल्या हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मन? सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार. हे सोनियाचे नांदन माझ्या बाया घायल्या गार ग, बाया घायल्या गार ना म्हणतात सोनियाचा हार ग.
DJ Alpesh in the mix.
आभाळ घसरल पाय ग, बाई तुझं धोक्याचं हाय ग. आभाळ घसरल पाय ग, बाई तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. आभाळ घसरल पाय ग, बाई तुझं धोक्याचं हाय ग. आभाळ घसरल पाय ग, बाई तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी कुठे तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इंस्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाय. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मी गिफ्ट, राजा होणार मी इंस्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50-50 नंबरवाला.
जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला, जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला.
किती किती पैसे भेटले? किती भेटले? 100 रुपया. 100 रुपया फायदा झाला पोरांचा येऊन. चला, आता आम्ही निघतो. हालत गाजवले आम्ही. चलो. तर मंडळींना आम्ही हळदी एकदम खूप गाजवली, मजा आली खूप. तुम्ही बघितलं असेल, धिंगाणा घातला. गाववाल्यांची हळद तुम्हाला कशी वाटली असेल तर नक्की कमेंट करा. तर आपण न्यू व्लॉगमध्ये भेटू आणि नवीन कोणी असेल तर पहिला सबस्क्राईब करा सर्वांनी फटाफट. चलो, बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चला, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू.
Thanks for watching. Do not forget to hit the bell icon.